शेतकरी बंधूंनो, आज आपण कारल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. याच्यावर आपला आज दुसरा व्हिजिट आहे कारल्याच्या प्लॉटवरती आणि ही रुशांत कंपनी, रुशांत व्हेरायटी आहे कंपनीची कारल्याची लागवड केलेली. तर या व्हेरायटीचा प्रॉब्लेम असा होता का याला वाढ जास्त होत नव्हती. ज्यावेळेस लागवड केलेली होती त्यावेळेस याला प्रॉब्लेम झाला होता असा का म्हणजे वाढ होत नव्हती याची. त्याच्यानंतर आपण या प्लॉटला थिरी दिली, याला ड्रिचिंग केली आणि स्प्रे दिले. त्याच्यानंतर या प्लॉटला रिझल्ट एक्सलंट मिळाला, वाढ वगैरे पण चांगली झाली, फुटवा वगैरे एकदम छान झाला आणि झाडाची पत्ती वगैरे पण एकदम फ्रेश झाली. तर जो काही आपण स्प्रे दिला आहे आणि जो काही आपण शेड्यूल दिलं याचे रिझल्ट त्या शेतकऱ्यांना खूप चांगले आले. आता याच्या पुढचं जे मनोगत आहे आपण त्या शेतकऱ्यांकडूनच जाणून. नमस्कार. तर दादा आपलं नाव सांगा.
शरद खंडू कराटे.
मोबाईल नंबर आपला?
7758831104, गाव चेहडी, तालुका निफाड.
आज आपण या दादांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर ह्यांना आपण जे मागचं शेड्यूल दिलं होतं कारल्याचं, तर याच्यामध्ये आपण डॉर्मोलिन व्हेजिटेटिव्ह जे फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं आहे आणि याच्यासोबत आपण दिलं होतं एक्रेशिल्ड, या दोघांचा यांनी स्प्रे केला आणि ड्रिपमधनं झेटॉल 1144 11 याची ड्रिचिंग केली. तर याच्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया.
तर डार्मोलिन व्हेजनी ना पत्ती रब झाली आणि अशी स्ट्रॉंग पत्ती झाली, एकदम काळोखी जबरदस्त आली ना. एकर सीड नाही ना व्हायरस एकदम 99% जवळजवळ व्हायरस याचे रिझल्ट भेटले आणि 1144 11नी फुटवा आणि वाढ एकदम मस्त केली. तर
आता हे जे आहे एकर शिल्ड हे व्हायरससाठी काम करतं, म्हणजे हे काय करतं, जे पेशी भित्तिका आहे तुमच्या पानाची तर ती मजबूत करतं. त्याचा फायदा तुमची सेलवॉलची थिकनेस जर जाड झाली ना तर याच्यापासून डावणी भुरी, त्याच्यानंतर बायोटिक अबायोटिक स्ट्रेस आणि जे सेकंड पेस्टी इन्सेक्ट्स आहे याच्यापासून तुम्हाला चांगल्या प्रकारे सुटका मिळून जातो. आणि पानामध्ये एकदम काळोखी बघा तुम्ही, एकदम काळोखी पण फ्रेश राहते, पत्तीची साईज वगैरे पण एकदम जबरदस्त वाढतं. तर दादा तुम्हाला एकंदरीत फर्टिस इंडियाचे प्रोडक्ट वापरल्याबद्दल काय वाटले रिझल्ट वगैरे?
एकदम मस्त रिझल्ट आहे आणि स्वस्त आहे, जास्त खर्चाचं काम नाही आहे आणि कमी खर्चात पण रिझल्ट चांगले आहे औषधांची.
अच्छा.
आणि यांनी प्लॉट इतका काळोखी होय आणि इतका मस्त फ्रेश प्लॉट होईल याच्या आधी नव्हता. याच्या हे वापरल्यानंतरच असे प्लॉट बांधला तो, फुटवा बिटवा एकदम मस्त काढला.
बरं, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
हे वापराय म्हणजे टोमॅटोसाठी परत कारल्यासाठी याचा वापर इतका मस्त आहे का रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे याची. तर आम्ही तर वापरितोच टोमॅटोसाठी बी, पण तुम्ही बी आज नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा हे वापरून पाहावे, याचे रिझल्ट एकदम मस्त आहे.
तर शेतकरी बांधवांना या प्लॉटला जशी आपण थिअरी दिली आहे तसंच आपण व्हिडिओ काढत राहतो, नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहतो. अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या पेज आहे यूट्यूबला, त्याला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या नवीन व्हिडिओची माहिती मिळणार. धन्यवाद.